नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. जय शिवराय, जय शंभूराजे, जय स्वामी समर्थ. आता वाजले सकाळचे 6:30 आणि आम्ही चाललो आहे ठाण्याला. ठाण्याला आमचा आज राऊंड आहे. आज भरपूर दिवसानंतर पहिल्यांदा टीम टाकले आणि मी पण बऱ्याच दिवसानंतर चाललो आज खेळायला. तर या आपण जाऊया, आपण आता खेळायला जाणार आहे. हे आहे आमचं स्टेशन कॉटन ग्रीन. इथून कुर्ला, कुर्ल्यावरून डायरेक्ट ठाणा.
द्या. अगला स्टेशन, कृपया गाड़ी से उतरते समय।
पण आता दाखल झालं आहे मैदानात. हे मैदान आहे.
नाही सर, चांगला विचार केला आज.
पेट तुला 1 किलो आणा पाहिजे होतं.
इकडे फुलं ठेवली.
इथे नको टाकू, पाय बी पडेल कोणाचा.
काय असा जाप लावतो हा. नाही सर.
खडकडून.
5 वाजेऐवजी 3 वाजता संपू दे.
आणि घेवडेवाडीवाले ट्रॉफी घेऊन जाऊ दे पहिले.
आयला ऐकतोच की काय? हा, ते देवीला उठव.
काय आहे सध्या?
बोलायला नको त्याला. इन्स्टंट काम.
परी स्पोर्ट्सच्या नावाने आजची टुर्नामेंट ऑर्गनाईज केलं आहे, तर काय दोन शब्द त्या टुर्नामेंटबद्दल आणि किती संघ आहेत ह्या टुर्नामेंटमध्ये आज?
आपल्या टुर्नामेंटमध्ये 16 संघ आहेत.
16 संघ आहे.
हा, त्याच्यामध्ये आपल्याला 2 संघ काढायचे, फर्स्ट आणि सेकंड.
ओके. फक्त आपले इंटर संगमेश्वर सगळे गाव आहेत, वाडी मारेतले, अच्छा बाहेरचे पण आहेत.
हो हो, नाही नाही, बाहेरचे पण आहेत, बाहेरचे पण आहेत, वाडी मर्यादित पण आहे. हो हो, राजापूर साईडच्या वगैरे वाडी मर्यादित टीम आहेत आपल्याकडे.
ओके, तर टुर्नामेंटसाठी शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
लागायची लेवल फक्त बॅटी घालतोच मारत होतो कोणत्याही संघात. हा हा कुठचा आहे? हे हा पोरगा बांधवडीतला आहे.
आपल्याला लाईव्ह कास्ट चालू आहे.
हा
कुठे गेला?
भाव्या.
ए डबल जा, डबल जा, ए जा रे, ए तू जा ना, ए तिसरा पण बघ, अरे जा ना, ए, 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 रमे रे, रमे रे, रमे,
चल चल, ए, धाव, चल, दोन दोन, ए, दोन दोन दादा, धाव, चल, दोन आलेच पाहिजेत.
ए रम्या तू ये, रम्या ये तू.
अरे जा ना,
यार.
हा?
ते काय धावतोय?
ए जा.
चल चल चल, ए, धाव, ए, धाव दादा, धाव, ए, धाव ना, काय फालतूगिरी.
अरे धाव ना,
धाव.
हा चल, धाव ना, ए, धाव ना, धाव ना.
ए लांब आहे, लांब आहे, दोन ए जा, ए जा, अरे जा ना विशाल, अरे जा ना, ये तिसरा, ए उभा राहा, उभा राहा.
थांब, बघून धाव, बघून धाव.
हा शाबाश, आवाज, ए धाव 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 धाव, ए तिसरा, अरे नाही जवळ धावतच नाही.
हा चल, मस्त यार शॉट. चल, दोन पाहिजे, दोन ए विशाल पण. हा चल, मस्त. रनिंग ठेव, रनिंग.
आमची पहिली मॅच झाली, आम्ही पहिली मॅच हरलेलो आहे. पोरांची तोंड जरा फिरले सगळ्यांची, चेहरे उतारले सगळ्यांचे. ठीक आहे, नेक्स्ट टाइम आम्ही जिंकू, जिंकण्याचा प्रयत्न करू नेक्स्ट टाइम आपण बघू. Next time better luck next time बघूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
जाऊ दे, चल चल बघू आपण. काय विचार करतो.